त्यांच्या सुदैवाने समर्थ रामदास स्वामी कधी आईसलंडला आले नव्हते, नाहीतर दासबोधामध्ये जी मूर्खांची लक्षणं सांगितली आहेत त्याच्यात बरीच भर पडली असते. म्हणजे स्वतःच्या खिशातले दहा पंधरा हजार रुपये घालून या आईस याच्यामध्ये कुडकुडतोय आणि हायस्कूल नापास पोरी मला वातावरण चेंज शिकवत आहेत. हे बघा, वातावरण चेंजची एवढी थट्टा करण्यात काही पॉईंट आहे का? नाही. आपल्याला होईल तेवढा आपण प्रयत्न करायला पाहिजे. पण समजा भारत आणि चीनमधल्या लाखो लोकांनी प्रयत्न करून जेवढं वातावरण वाचवतील, इथे एका ज्वालामुखीचा उद्रेक झाला तर दोन मिनिटामध्ये ते सगळे प्रयत्न पाण्यात जातील. त्याच्यामुळे आपण आपलं आयुष्य आहे तसं जगायचं, जास्ती विचार नाही करायचा. म्हणजे ज्या लोकांना डोकं नाही ते एवढा विचार करतात ते मला समजत नाही. ते म्हणतात ना, प्रयत्नही वाळूचे कणरगडिता तेलही गळे, तृषार्थाची तृष्णा मृगजळ पिऊनही वितळे, सशाचेनी लादे विपिन फिरिता शृंगही जरे, परंतु मूर्खाचे हृदय धरवेना पळभरी. जास्ती वेडेपणा करूया नको. हे आयुष्य आहे तसं सुंदर जगूया, फार डोक्याला ताप नाही घ्यायचा. DrRaviGodse.